मोहोळ शहराची वाढती लोकसंख्या आणि शहरात सांडपाणी व्यवस्थापनाची निर्माण झालेली मोठी गरज लक्षात घेता भूमिगत गटार योजना राबवली यासाठी मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने हे पाठपुरावा करीत होते. राज्य शासनाकडून राबवण्यात येत असलेल्या सांडपाणी व्यवस्थापन भूमिगत गटार बांधण्याकरिता निधी देण्यास शासनाने मान्यता दिली होती. आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते प्रस्ताव मान्यतेचे आदेश आमदार यशवंत माने यांना प्रदान करण्यात आले. मोहोळ नगर परिषदच्या सांडपाणी व्यवस्थापन भूमिगत गटार बांधण्याकरिता एकशे एकोणतीस कोटी चाळीस लाखाची निधी मंजूर करण्यात आले. आमदार यशवंत माने यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आभार मानलेत. मोहोळ शहरासाठी स्वच्छता व सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेले भूमिगत ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी आता लवकरच वर्क ऑर्डर निघेल आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी प्रत्यक्ष कामास सुरुवात होईल अशी शक्यता वर्तवण्यात जात येत आहे. महत्त्वपूर्ण कामासाठी शासनाने निधी दिल्याने तसेच यासाठी आमदार यशवंत माने यांनी केलेल्या पाठपुरावाबाबत समाधान व्यक्त केला जात आहे.